इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, असं प्रत्येक दिवाळीत आपली बहीण आपल्या घरातल्या पुरुषांना ओवाळत असताना म्हणत असते, भावांना ओवाळत असताना म्हणत असते, पाडव्याच्या दिवशी आपल्या नवऱ्याला ओवाळत असताना माता भगिनी म्हणत असतात की इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. पण हा बळीराजा कोण होता हे विस्मृतीत हळूहळू चाललंय, परंतु त्या बळीराजाचं राज्य यावं हे बाकी आपल्या विस्मृतीत गेलेलं नाही. कारण की हा बळीराजा आपल्या शेतकऱ्यांचा प्राणप्रिय सखा असा, जो सगळ्यांना समसमान मानणारा, राज्यातला एकही माणूस उपाशी झोपणार नाही याची काळजी घेऊन मग स्वतः जेवण करणारा, अशी ज्याची आख्यायिका सांगितली जाते, अनेक कथा त्याच्या आहेत. तर तो बळीराजाचं राज्य परत यावं असं आपण म्हणत असताना आपण जसं छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक अत्यंत उत्साहानं ताकदीनं साजरी करतो, म्हणजे बळीराजाचं अलीकडच्या काळातलं रूप म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणता येतील, तसंच त्या बळीराजाची मिरवणूकही आपण अत्यंत उत्साहानं साजरी करण्याचं ठरतोय. हे तिसरं वर्ष आहे. संगमनेरमध्ये संगमनेर बस स्थानकावरती 22 ऑक्टोबर रोजी बलिप्रतिपदेच्या दिवशी सकाळी ठीक वाजता बळीराजाची मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न होईल. आपण सर्व बळीराजा प्रेमींनी मोठ्या संख्येनं त्या मिरवणुकीला उपस्थित राहावं आणि आपण आपल्या बळीराजाचा गौरव करूयात, त्याची गाणी म्हणूयात, शेतकऱ्याची गाणी म्हणूयात, सर्वांना सुख समाधान देणारा, समान लेखणारा, कुठलाही भेदभाव न मानणारा बळीराजा, त्याचं राज्य पुन्हा यावं यासाठीची प्रार्थना करूयात. त्यामुळं आपण मोठ्या संख्येनं त्या मिरवणुकीला उपस्थित राहा हेच पुन्हा एकदा आव्हान. धन्यवाद.